हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि इथे नाश्त्याची सुरुवात झालेली आहे. नुकतीच देवपूजा झाली आणि गॅसचं पण पूजन केलेलं आहे अन्नपूर्णेचं, पण फूल आणि साखर मी नेहमीच ठेवते ना, तर ती ठेवायची राहिली होती. तर असं ताईंनो, आताचं टायमिंग बघा, साडेनऊ वाजलेले आहेत आणि सगळ्यांना भूक लागली म्हणून नाश्ता करायला घेतला आहे. तर रोज रोज आता उपीट आणि पोहे खाऊन कंटाळा येतो आणि वेगळं काहीतरी खावंस खावंसं वाटतं. तर आता शिरा सहसा घरामध्ये कोणाला आवडत नाही, पण आहोंना जास्त आवडतो, तर त्यांच्यासाठीच ही रेसिपी आहे. तर काही टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर ज्यांचा शिरा एकदम पातळ होतो किंवा ज्यांचा शिरा ना एकदम फडफडीत होतो, तर त्यांच्यासाठी खूप साऱ्या टिप्स आहे. तर बघा, आता मंद आचेवर ना रवा असा छान लालसर भाजून घेतलेला आहे मी. आणि काय करायचं, थोडासा ना कोरडा रवा भाजायचा. मग थोडा भाजत आल्यानंतर आपण त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि तूप घालून पुन्हा छान लालसर असा रंग हो येईपर्यंत रव्याला भाजायचा आहे. जास्तही लालसर नाही, करपवायचं नाही आहे आपल्याला, नाही तर मग लगेचच चव बदलते. आणि एका गॅस बाजूला गॅसवर बघा मी पाणी ठेवलं होतं गरम करत, तर ते गरम पाणी आपल्याला ना त्यामध्ये घालायचं आहे. तर अंदाजाने घालायचं आहे, थोडं थोडं सुरुवातीला घालायचं आहे. आणि पाणी घातल्यानंतर बघा छान असा फुलतो रवा. तर रवा त्यामध्ये पाण्यामध्ये सुद्धा फुलल्यानंतर भाजून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही जितकं पाणी घालाल की नाही तितका तो रवा फुलतो. आता तुम्ही म्हणाल की प्रमाणच सांगितलं नाही आहे ताई तुम्ही आम्हाला, मग आम्ही कसं करायचं? तर सांगते बघा, एक वाटी जर रवा असेल ना तुमचा, तर तुम्ही तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. म्हणजे हे पाणी, ह्या पाण्याचं प्रमाण जे आहे ना अगदी परफेक्ट आहे. अगदी तुमचा रवा फडफडीतसुद्धा होणार नाही आणि एकदम पातळसरसुद्धा होणार नाही. कधी कधी रवा एकदम असा पातळ होतो ना, तर तसासुद्धा होणार नाही. तर बघा इकडे ताईंनो, शिवजयंती आहे आज आणि सुरुवातीला वार सांगायचं नेहमीच विसरते मी, तर आज गुरुवार आहे आणि आज आहे शिवजयंती, मे महिन्यातली शिवजयंती. तर आमच्या इकडं बघा ही सगळं मंडळ आहे ना, ज्योत आणायला जातं. तर प्रतापगडला ही मुलं गेली होती, तर आवाज आला मला, पटकन शिराव झाकण ठेवलं आणि मग मी महाराजांचं दर्शन घ्यायला गेले होते. आणि मग परत आल्यानंतर तिकडनं बघा आपला रवासुद्धा छान असा फुललेला आहे आणि त्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता साखर पण आहे ना कधी घालायची आहे आपल्याला, आपण पाण्यामध्ये छान रवा फुलल्यानंतर छान भाजून घेतल्यानंतर आपल्याला साखर घालायची आहे. तर साखरेचं सुद्धा पाणी सुटतं त्यानंतर मग असा छान असा रवा होतो. म्हणजे त्या साखरेच्या पाण्यात सुद्धा ना मऊसूद असा रवा फुलतो छान. तर तुम्ही बघतच असाल तसं की किती फडफडी, म्हणजे जास्त असा ड्राय पण नाही झालेला आहे, ओला सुट्टा सुट्टा आणि मौसूद असा झालेला आहे. तर आता यामध्ये बघा मी ड्रायफ्रूट्स वगैरे काही ॲड केलं नाही किंवा कुठलाही फ्लेवर ॲड केला नाही, कारण तुमच्या दादांना ना म्हणजे कुठलाही फ्ले फ्लेवरचा आवडत नाही शिरा. नाहीतर मला कसा पायनॅपल किंवा मँगो वगैरे म्हणजे जो सीझन आहे ना ते फ्रूट्स घालायला मला आवडतात. तर चला म्हटलं शिऱ्याचं झालेलं आहे तर नैवेद्यसुद्धा आपण दाखवून घेऊया. नुकतीच देवपूजा झाली होती आणि चाफ्यांच्या फुलांनी असा बघा आजचा देवारा सजलेला आहे. पण आज धूप ना धूप लावून म्हणजे बराच उशीर झाला, तर त्याच्यामुळं धूप वगैरे काही नाही, दिवा लावलेला तुम्हाला दिसत असेल, नाही तर नेहमी बघा धूप दरवळत असतो. तर अशी छोट्या मोठ्या टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. आता इकडं बघा अजून एक तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करते, ही सुद्धा महत्त्वाची गोष्ट आहे. आणि बऱ्याच बायकांना ना या तेलाच्या डब्यातलं तेल काढता येत नाही, कोणी पाईप लावतं, कोणी नळ लावतं. तर तर बघा मी एक ट्रिक यूज करते, ती तुमच्याबरोबर शेअर करते की मी नेहमी कसं तेल काढते या डब्यातलं किटलीमध्ये. तर आता बघा काय करायचं, इकडे बघा आता मी देवांशला बडबडते. काय करतात मुलं दिवसभर त्या फ्रीजला सारखं लटकलेलेच असतात, फ्रीजला लटकायचं, आता पेप्स्या काढायच्या, खायचं, तो फ्रीज सगळा खरकटा झालेला आहे. रोज ताईंना पुसला ना तरी त्या फ्रीजवरचे डाग, आणि ह्या मुलांनी घरभर असे फरशीवर सगळे पेप्सीचे डाग केलेले आहेत. आणि मी ओरडले की लगेचच हातवीत जोडायला मोकळे होतात, सॉरी म्हणायला मोकळे होतात. तर असं हे <laughs> प्रत्येकाच्या घरातलंच आहे ताईंनो. तर इकडे लक्ष द्या. इकडं बघा आता हे ना कसं तेल काढते मी, किटली घेतलेली आहे. आता आदल्याच रात्री मी किटली घासून घेतली. जेव्हा जेव्हा किटल्या किंवा तेलाची भरणी किंवा मिठाची भरणी मोकळी होते ना आपली, लगेच त्याच वेळेला घासून घ्यायची. म्हणजे मग परत परत म्हणजे सगळी भांडी काढावी लागत नाहीत घासायला. ज्या त्या वेळेला जो जे ते केलं ना की मग काम तर मग ते पुढचं काम आपल्याला सोपं जातं. तर सगळी तेलाची भांडी घासून ठेवली. आणि आता बघा एक पाय तुम्हाला मी ते डब्याखाली लावलेला दिसतोय आणि उजव्या हाताने माझ्या डब्याचं ते कडी धरलेली आहे आणि ह अलगद असा डबा आपल्याला वाकवायचा आहे आणि किटलीचं म्हणजे किटली त्या डब्याच्या तोंडाला लावायची आहे. आणि मग हळूहळू हळू तेल त्यामध्ये भरतं. एकही थेंब न सांडता डब्यामधलं मी हे तेल काढते. आणि मी हे आता ही ट्रिक ना मी नेहमीच यूज करते. आता मला जसं येतं तसं प्रत्येकाला येईलच असं नाही. तर तुम्ही इकडं बघू शकता बघा तेल कसं पडतंय हळूहळू डब्यातलं. अगदी डबा गच्च भरलेला असला ना तरी मी याच पद्धतीनं तेल काढते. तर कधीतरी ट्राय करून बघा, पण बघा तुम्हाला जमतंय का, नाही तर मग <laughs> उगाच सांडामांड व्हायची. तर असो, आता बघा ठेवून दिलेलं आहे मी. आणि खालच्या खणामध्ये बघा मला ना किटली ठेवताना भरपूर पसारा दिसला. टोमॅटो एकीकडे, कांद्याचे सगळं एकीकडे, सगळा पसारा झाला होता. तर आता इथे काय करते, टोमॅटो वगैरे भरून घेते. आणि तुम्हाला बघा इकडं पेप्सीचा कागद दिसला, सगळीकडं घरभर नुसता पसारा पसारा आणि कागद कागदच झालेली आहेत ताईंनो. तर मग काय केलं, फक्त टोमॅटो, बटाटा, कांदा हे सगळं भरून ठेवलं. त्यानंतर मग म्हटलं पहिला कुकर लावून घेऊया आणि स्वयंपाकाकडे वळूयात. नाश्ता तर आत्ताच झालेला आहे. तर पालक होता, पालक कुकरला लावून दिलेला आहे शेंगदाणे आणि हुलगे घालून. बऱ्याचदा मी रेसिपीसुद्धा शेअर केलेली आहे. आणि एका साईडला भात निव म्हणजे तांदूळ निवडून भात शिजायला घातलेला आहे. तर आता बघा तरीही माझं काही समाधान झालं नव्हतं. मी एवढे कांदे बटाटे सगळे भरून ठेवले तरीसुद्धा मला असं वाटत होतं ना की हे क्लीन केलंच पाहिजे. तर काय होतं, बाजाराला जेव्हा आजी आणि बाबा जातात तर तेव्हा मी एखाद्या कामामध्ये गुंतलेली असले की मग मुलांना आजी बाबा सांगतात हे ठेवून ये, ते ठेवून ये, बटाटे ठेवून ये, कांदे ठेवून ये. मग मुलं काय करतात, हे असे बटाटे खाली पसरवणार, कांदे पसरवणार, मग <laughs> त्याच त्याच्यासारखे टोमॅटोसुद्धा पसरवून दिले होते. तर ते काय केलं मी सगळं व्यवस्थित त्या टोपल्यांमध्ये भरून ठेवलेलं आहे. म्हणजे तिथलं काढून मी तो सगळा खण आहे ना आज स्वच्छ करून घेणारच आहे. तर वरच्यावर आहे ना म्हणजे असा वरच्यावर स्वच्छता करत राहिली, असे खण आवरत राहिले ना तर एकदम असा लोड अंगावर येत नाही आणि मंथली क्लिनिंग करावं लागत नाही. तर बघा छोटी किरसोनी आहे, तर त्या किरसोनीने पटपट आजूबाजूच्या जाळ्या जाळ्या वगैरे काढून घेते आणि जो काही केर आहे ना तो भरून घेते. आणि तो भरल्यानंतर मग लगेचच मी एका ओल्या कापडानं लादी खालची स्वच्छ पुसून घेत असते, कारण आपण खालचे पण खायच्या वस्तू ठेवत असतो, ते नेहमी धुवून घेतो म्हणा तरीसुद्धा. तर इथे बघा आता लसूण ठेवलेला आहे, कांदा ठेवलेला आहे, टोमॅटो, म्हणजे ज्या काही आपण वस्तू वापरतो, बटाटा, सगळं असं ते लाल तिखट तिखटाची बरणीसुद्धा त्यामध्ये ठेवलेली आहे. तर असं सगळं व्यवस्थित मी स्वच्छ करून घेतलेलं आहे. आणि आता टोपल्यासुद्धा घासायला काढलेल्या आहे. बऱ्याच म्हणजे दोन आठवडे झाले, आठवड्याचा बाजार झाला दोन आठवड्याचा, हे टोपलेच मी घासायला काढल्या नव्हत्या. तर आता ह्या टोपल्यासुद्धा स्वच्छ घासून धुवून घेणार आहे. कांद्या बटाट्याच्या लसणाच्या ज्या टोपल्या आहेत ना, सतत त्यांवर म्हणजे धूळ बसलेली असते, लो झाडून काढता काढता लोटता लोटता ना कांद्या बटाट्याच्या खणामध्ये भरपूर अशी धूळ साठते. तर त्यामुळे ह्या टोपल्यासुद्धा मी स्वच्छ धुवून आता वाळत ठेवून देणार आहे. आणि भात तर माझा शिजत शिजत आलेला आहे. आजची थाळी बघा तुमच्याबरोबर ताईंनो शेअर करते. काम करता करता जेवणाची वेळ झालीसुद्धा. तर भरली मिरची केली होती आणि गरगटी पालक भाजी केली होती, भाकरी टाकल्या होत्या.
तर ताईंनो बघा, सकाळपासून कडक ऊन होतं आणि आत्ता बघा दुपारचे दीड दोन वाजलेले आहेत आणि आभाळ आलेलं आहे. असंच होतं, सकाळी कडक ऊन पडतं आणि दुपारनंतर आभाळ येतं, अजिबात ऊन पडत नाही. तर म्हटलं आता थोड्याच वेळात पाऊस वगैरे पडेल का काय, म्हणून मग हे सगळे बोंबील जे होते तर ते वाळत घातले होते, स्वच्छ निवडून कट करून ठेवले होते. आता ही सगळी तयारी ताईंनो पावसाळ्यातल्या कालवणांची तयारी आहे. तर तुम्ही करता का असं मला नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, हा सोडा आहे, सोडा घेतलेला आहे. म्हणजे आपण कालवण करतो ना, सोडा बटाटा किंवा सोडा भात वगैरे, जे मच्छी खाणारे असतील, सुकी मच्छी खाणारे असतील ना, तर त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे. तर पावसाळ्यामध्ये काय होतं, बऱ्याचदा पालेभाज्या अगदी सडलेल्या किडलेल्या मिळतात, तर त्यासाठी ही पावसाळ्याची सगळी तयारी आहे. तर हा मला चौदाशे रुपये किलोने सांगितलेला सोडा, तर एक किलो बाराशे रुपयामध्ये घेतला होता. आणि बोंबीलसुद्धा आईने आणून ठेवलेले आहे. परत खारा मासा, परत सुकट वगैरे असं डबा व्यवस्थित भरून ठेवलेला असतो. तर ही सगळी तयारी आहे ना पावसाळ्या म्हणजे पावसाळा येण्यापूर्वी. आता पावसाळा लागल्यानंतर कालवणांना काय करणार, तर त्यासाठीची ही तयारी आहे. आणि सांडगे वगैरे जे केलेले असतात ना, तर व्हेज खाणारे आहेत त्यांच्यासाठी सांडगे आहे, हुलगे, हुलग्याचं माडगं, तर असे शेंगुळ म्हणजे शेंगुळं म्हणतात, शेंगुळे, शेंगुळ्यांचं कालवण वगैरे असं प प्रकार केले जातात. तर आता इकडे बघा भरपूर असा आभाळ आलेला आहे आणि कॅनलला पण पाणी आहे. तर असे आम्ही सुकी मच्छी स्टोअर करून ठेवतो. तर इकडं बघा आता खूप वेळानं मी तुम्हाला इथं भेटते, अगदी दोन तीन तासानंतर. तर हे दोन तीन तास मी काय केलं ताईंनो, अजिबात कॅमेरा वगैरे हातात घेतला नाही. तुम्हाला मी म्हणाले सुरुवातीला जसं की मुलांनी इतका पसारा घातला होता ना की घरामध्ये आणि कानाकोपऱ्यामध्ये भरपूर अशी धूळ होती. तर बघा सगळं स्वच्छ केलं टोटली ताईंनो, मला दोन अडीच तास लागले सगळं स्वच्छ करायला. म्हणजे काय केलं, इथं बघा कळसा कळशी घेतलेली आहे. तर केळं आणि केळीसुद्धा म्हणतात. तर उद्या आहे अक्षयतृतीया, यासाठी मी हे घेतलेलं आहे. आमच्याकडं बघा कळसा कळशी म्हणतात. हा खण बघा स्वच्छ केलेला आहे. सुरुवातीलाच तुम्ही बघितलं असेल, तुमच्याबरोबर दा शेअरसुद्धा केलं की हा खण स्वच्छ केलेला आहे. आता ना संध्याकाळचे सात वाजलेले आहे. संपूर्ण किचन कट्टा क्लीन केलेला आहे. तुम्ही बघितलं की किचन कट्टासुद्धा भरपूर घाण झाला होता जेव्हा मी फिश वगैरे डब्यात भरून ठेवत होते तेव्हा, बोंबील वगैरे. तर आता हे कळसा कळशी स्वच्छ धुवून ठेवते आणि भरून ठेवते. तर भरपूर अशी मुलांनी बघा घाण केली होती आणि आत्ता संपूर्ण घर मी स्वच्छ केलं. म्हणजे ना पावडर टाकलेला आधीवर ना अक्षरशः फरशी घासून काढलेली आहे. टॉयलेट बाथरूम क्लीन केलेलं आहे, किचन कट्टासुद्धा क्लीन केलेला आहे, बेडरूम सगळे बेड जे आहेत, सोफा वगैरे सगळं क्लीन केलं ना, अगदी मनाला माझ्या फ्रेश आणि प्रसन्न वाटते. आता कुठंतरी माझ्या मनाला शांतता वाटते ताईंनो. नाही तर मुलांनी खरंच खूप घाण केली होती. पॅप्स्याची कागदं, गोळ्या औषधांची कागदं पण पडली होती. भरपूर अशी कागदच कागदं घरामध्ये झाली होती आणि धूळ पण होती. तर असो आता ताईंनो बघा हे म कळसा कळशी धुवून ठेवलेले आहेत आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते आपण जर उद्या पुजली तर त्यातलं पाणी गळून सगळं देवाऱ्यापर्यंत जायला नको. मग काय होईल की दिवस आता आज रात्रभरात हे पाणी सा भरपूर असं झिरपणार आहे या माठांमध्ये. आता इकडं बघा आभाळ आलं होतं आणि संध्याकाळी बघा वातावरण कसं झालेलं आहे. तर असा सगळा दिवसभराचा गडबड गोंधळ बघा तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे गुरुवारचा. तर गुरुवारी होती शिवजयंती. तर आता इकडं बघा शांता मावशी आलेल्या आहे आणि फ्रेश अशा भाज्या आई घेऊन आलेल्या आहेत. आईंची तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं आई दवाखान्यामध्ये गेल्या होत्या. त्यांची तब्येत बरी नाही, त्यांना कणकणी ताप म्हणजे असं व्हायरल असावं, आता साथच चालू आहे. तर इकडे बघा आता हे आणलेलं आहे, मेथीची भाजी आणलेली आहे, गवारीची भाजी आणलेली आहे. तर सगळ्या आता निवडायला बसलेल्या आहेत. आता सगळी उद्याची तयारी, उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक कधी आटपायचा, भाज्या कधी करायच्या आणि स्वच्छता कधी करायची घरातली. त्यामुळं ना आजच मी हे सगळं आवरून घेतलेलं आहे. म्हणजे जे काही क्लिनिंगचं काम आहे ना, टोटली सिंक वगैरे घासण्यापासून हे करण्यापासून ना सगळं मी आजचं काम आवरून ठेवलेलं आहे. उद्या सकाळी उठल्यानंतर अंगण वगैरे क्लीन करायचं, ह्याच फक्त गोष्टी राहणार आहेत. आणि उद्याची तयारी म्हणजे भाज्या वगैरे निवडून ठेवते, ह्या सगळ्या गोष्टी मी करून ठेवणार आहे. म्हणजे उद्या माझ्यावरच एकटीवर लोड येणार नाही. तर बघा आता इकडे ना आईंची तब्येत खरंच म्हणजे खराब आहे, त्यांना बसायला पण येत नाही आणि उठायला पण येत नाही. परत वाताचा सुद्धा त्यांना त्रास आहे. तर त्या आत्ता डॉक्टरांकडे जाऊन आलेल्या आहे आणि आता मग येतानाच भाजी घेऊन आल्या होत्या. आता ही भाजी मावशी बसलेल्या आहेत तोवर पटपट पटपट निवडते. दोन चार भाज्या आहेत म्हणजे त्या पटकन निवडून ठेवल्या ना की सकाळी पटकन फोडणीला घालता येतील. तर चार ते पाच भाज्या करायच्या, परत कढी, आमरस करायचा, पोळ्या करायच्या, सर पूर्ण स्वयंपाक म्हणजे उद्याचा जो आहे ना स्वयंपाकच भरपूर असतो उद्याचा आणि नैवेद्य दाखवायचा. तर हे सगळे विधी विधिवत सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे, ह्यासाठी मग ही पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. आणि याआधी पण दोन अडीच तास कंटिन्यू घराची स्वच्छता केलेली आहे ताईंनो. म्हणजे ते तर मी काही शूट केलंच नाही, ते शूट करत जर बसले असते ना तर खरंच खूप मोठा त्या स्वच्छतेवर क्लिनिंगवरच एक व्हिडिओ <laughs> झाला असता खरं तर. पण तेवढं हँडल करणं मग म्हणजे सोपं नव्हतं. आता बघा आपण शूट करतो ना तर कॅमेरा जेव्हा म्हणजे एखादं काम जेव्हा करतो तर ते पटपट उरकत नाही. आता जी इथं माझं दोन अडीच तासात सगळी साफसफाई उरकली ना तर शूट करत जर हळूहळू मी करत बसले असते तर मग मला कदाचित तीन साडेतीन तास तरी लागले असते. म्हणजे एखादा तास जास्त लागतो क्लिनिंगच्या कामासाठी जर शूटिंग करत काम करायचं म्हटलं तर. तर असं आता ताईंनो इकडे बघा मला खूप कंटाळा आलेला आहे काम करूनसुद्धा आणि भाज्यासुद्धा निवडून झालेल्या आहेत. तर काय करू खायला विचार करत होते. तर सुकी भाजी पातळ भाजी करणं काही शक्य नाही, भात चपात्या संपूर्ण स्वयंपाक, कारण क्लिनिंगचं काम असं आहे ना ताईंनो की खूप दमछाक होते. त्यामुळं बघा आता मिसळ करायला मी घेतलेली आहे. मटकी दिसलीवर तर बघा मटकी आहे निवडून घेतलेली.
थोडा वाटाणा आहे, बटाटा कट करून घातलेला आहे. ह्या भाज्या ज्या आहेत त्या गवारी निवडून ठेवलेली आहे, मेथीची भाजी खुडून ठेवलेली आहे, डेसे वगैरे नीट करून ठेवलेले आहेत. आणि इकडं बघा आता मिसळ मिसळ फोडणीला घालणार आहे. तर आहोंना सांगितलेलं आहे, म्हणजे तुमच्या दादांना सांगितलं की येताना पाव घेऊन या आणि मी मस्तपैकी मिसळ आमटी करते. तर त्यासाठी आता काय काय घेतलेलं आहे तुमच्याबरोबर शेअर केलं. बारीक कांदा कट करून घेतलेला आहे आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. फ्रेश असा कढीपत्ता आणलेला आहे. तेल टाकलेलं आहे कुकरमध्ये, जिरं घातलं, कढीपत्ता घातला आणि बारीक कट केलेला कांदा घातलेला आहे. तर मस्तपैकी हा कांदा आपल्याला ना परतून घ्यायचा आहे. अगदी झटकीपट अशी मिसळ होते आपली मिसळीची मिसळीची आमटी आणि लागते सुद्धा अगदी टेस्टी. तर नक्की अशी रेसिपी करून बघा. जर तुम्हाला खूप काम करून जर कंटाळा आला तर अशा रेसिपीज, शॉर्टकट रेसिपीज बनवायला काय हरकत नाही आहे ताईंनो, एखाद्या दिवशी चालतं ते. तर हे बघा इथे टो टोमॅटो घातलेला आहे कांदा भाजत आल्यानंतर. आता त्यानंतर आपल्याला ना कांदा टोमॅटो व्यवस्थित भाजले, कढीपत्ता छान कढीपत्त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरला की आपल्याला घालायचे आहेत मसाले. आता इथे बघा एक चमचा मिसळ मसाला घातलेला आहे काटदरेंचा, घरगुती लाल तिखट घातलेलं आहे एक ते दीड चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त करा, तिखट वगैरे तुम्हाला कसं लागतंय. आणि चवीपुरता मीठ, चिमूटभर हळद घातलेली आहे. आणि मस्तपैकी हे मसाले कांदा टोमॅटोमध्ये भाजून घेतलेले आहे आहेत. प्रत्येकाची पद्धत मिसळ करण्याची वेगवेगळी आहे, कोणी वाटण करून मिसळ करतं, पण ही खूप शॉर्टकट पद्धत आहे, नक्की एकदा करून बघा, मस्त लागते. तर इथं बघा फ्रेश कोथिंबीरसुद्धा कट केलेली घातलेली आहे. आता सर्वात आधी आपण बारीक कट करून घेतलेला जो बटाटा आहे, आता बटाटा कट करताना असाच करा की जो मटकीबरोबर आणि वाटाण्याबरोबर शिजेल, नाही तर मोठा मोठा जर बटाटा कट केला तर वाटाणा आणि मटकी शिजेल आणि बटाटा शिजणार नाही, तर असं काही करू नका. तर हे सगळी जिन्नस मी आधी स्वच्छ निवडून धुवून घेतली होती. आता हे मटकी, त्यानंतर वाटाणा आणि बटाटा मस्तपैकी मिक्स करून घेऊया या मसाल्यामध्ये आणि गरम पाणी घालायचं आहे आणि कुकरची एक शिट्टी काढायची आहे. तर अशी साधी सोपी रेसिपी आहे आणि गुरुवारचा दिवस ताईंनो हा असा होता. तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि टेन्शन फ्री राहा. आता इथे बघा ताईंनो, कुकरमध्ये थोडं पाणी घातलेलं आहे, कारण पाणी भरपूर घातलं तर कुकरमधनं उतू येणार, यासाठी थोडंसं पाणी घालून आधी शिजवून घेते, त्यानंतर पाणी वाढवणार आहे. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.